पीठस्थ शंकराचार्य महाराज जगद्गुरू उभत असलेले श्रेष्ठ आणि परमपूजनीय दत्त महाराजांचा शतसंवत्सरिक हा जो एक उत्सव आपण करतो आहोत, उद्देश एकच आहे की त्यातला त्यांच्या आयुष्यामधला एखादा जरी गुण आम्हाला प्राप्त झाला तरीसुद्धा आम्ही असं म्हणू की आमचं जीवन धन्य झालं. लहानपणीच कोणता ग्रंथ वाचावा हे साक्षात भगवत स्वरूप असलेले कृष्ण महाराज त्यांनी जाऊन त्यांना एक प्रकारची प्रेरणा दिली आणि त्यामुळे भगवद्गीतेवरच त्यांनी सर्वस्व आपण अर्पण केल्यासारखं सर्व जीवन त्यांनी त्याप्रमाणे घालवलेलं आहे असं आपल्या लक्षामध्ये येईल. गीता ग्रंथ हा सर्वांच्या करता आहे. स्त्रियो वैश्या सदा शूद्रा तेपि यान्ति पराम गतीम. आपण असं पाहिलं असेल की महाराजांचं आयुष्य जे आहे ते सर्वगामी, सर्वांना आदरणीय, आचरणीय अशा प्रकारे झालेलं होतं हे सर्वांना माहीत आहे. जीवनामध्ये त्यांचे जे सगळे आध्यात्मिक श्रेष्ठत्व जे आहे ते एका दृष्टीनं आपल्या वर्णन करण्याच्या देखील बाहेरच असं म्हणायला हरकत नाही. प्रथमपासूनच त्यांना अशा प्रकारचे हे जे काही प्रशस्तीपत्रक जे आहे ते दुसऱ्याने घेण्याचं काही कारण नाही, आतमधून उद्भूत झालेलं होतं. परमहंस परिव्राजकाचार्य श्री सरस्वती वासुदेवांचा एक प्रकारचा आदेशच त्या ठिकाणी आलेला आहे, उत्पन्न झालेला आहे असं आपण समजू शकतो. नरसिंह सरस्वती महाराजांचाही एक क्षत्रिय दृष्टीनं त्यांच्या आतमध्ये प्रवेश झालेला होता हेही सिद्धच आहे. त्यानंतर परमपूजनीय गुळवणी महाराजांच्यामुळे जे काही त्यांचं जे सामर्थ्य होतं तेही हळूहळू त्यांच्यामध्ये संक्रमित झालं आणि एवढ्या करतात म्हणून परमपूजनीय गुळवणी महाराजांनी सुद्धा माझं सर्व कार्य जे आहे ते ज्या ठिकाणी आपण पाहतो सुमारे 25-26 वर्ष ज्यांनी हे सर्व उत्तम प्रकारे सांभाळून आणि आपल्याला धन्य केलेलं आहे.
एका दृष्टीनं मला असं वाटतं, परमपूजनीय गुळवणी महाराजांच्या ठिकाणी जे काही shaktipat सामर्थ्य जे होतं ते सगळं शब्दाच्या दृष्टीनंच कोणी प्रकट जर केलेलं असेल तर दत्त महाराजांनी केलं असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यामुळे त्या सगळ्या परमपूजनीय गुळवणी महाराजांच्या आतलं जे काही वाङ्मयी सामर्थ्य होतं ते त्यांनी प्रकट केलेलं आहे. एका अर्थाने परमपूजनीय गुळवणी महाराज हे ध्वनिक्षेपक म्हणूनच सगळ्या ठिकाणी आपल्याकडे भरलेले आहेत हे आपल्या लक्षामध्ये येईल. आता त्यांच्या जीवनामध्ये एक एक जरी आपण पैलू घेतले, लहानपणापासूनचं सुखदुःखांचा सगळा संभार सांभाळून देखील त्यामध्ये त्याला वीतराग भय क्रोध सधीर मुनिरुच्यते, किंबहुना गीतेमधला कुठलाही श्लोक घ्यावा आणि हे जणू दत्त महाराजांच्या करताच लिहिलेलं आहे का काय असं आपल्या लक्षावर येतील. न द्वेष न संप्रवृत्ता आणि निवृत्तीने कांक्षती, अशा प्रकारचा गुणातीत होण्याचा त्यांचा जो एक महान पराक्रम म्हणता येईल अशा प्रकारचा पराक्रम हा त्यांच्या जीवनामध्ये स्पष्टपणाने दिसून येतो. माझी त्यांची ज्यावेळेला भेट अगदी प्रथमपासून ज्यावेळेला मी त्यांच्याकडे पाहत असे त्यावेळेला एक अत्यंत श्रेष्ठ अशा प्रकारे नेहमी वंदनीय आणि त्यांचं नुसतं नाव जरी घेतलं तरी सुद्धा आपले मस्तक खाली होऊन त्यांच्या पायावर पडावं अशा प्रकारची त्यांची एक श्रेष्ठता ही मला नेहमी वाटत आली. या प्रकाराने त्यांचं हे जे श्रेष्ठत्व आहे हे श्रेष्ठत्व आपण सर्वांनी लक्षात घेऊन त्यांच्यामधला जो जो काही एक गुण असेल तो गुण आपल्यामध्ये कसा उतरेल याचा आपण प्रयत्न करावा, हा त्यांच्या आजच्या कार्यक्रमाचा विशेष उद्देश आहे असं मला स्वतःला वाटतं. दत्त महाराजांचं वक्तृत्व हे प्रभावी आणि अत्यंत गूढ अशा प्रकारचं होतं. साधं साधं जरी ते बोलले तरीसुद्धा त्याचा मोठा अर्थ हा आपल्याला कळण्याकरता म्हणून ते अधिकारी स्पष्ट करीत असत, परंतु ते गूढात अत्यंत बोलत असले तरीसुद्धा त्यांचं प्रकटीकरण करणं किंवा प्रकटीकरण आपल्या गुणातून आपण करणं हा फार महत्त्वाचा भाग आहे असं मला वाटतं. या प्रकाराने दत्त महाराजांचं हे श्रेष्ठत्व जे आहे, त्यांचं सगळ्या दृष्टीने सर्व गुणामध्ये श्रेष्ठत्व जे आहे ते आपल्या सर्वांच्या लक्षामध्ये यावं हाच माझ्या बोलण्यातला उद्देश आहे. आपण मला असं वाटतं की आपण त्यांचं स्मरण करूया आणि अधिकाधिक त्यांचे गुण आपल्यामध्ये कसे उतरतील याचा आपण जास्तीत जास्त प्रयत्न करावा, एवढंच या मला ठिकाणी सांगायचं आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
या मार्गामध्ये परमपूजनीय गुळवणी महाराज कधी विशेष त्यांनी भाषण केलेले नाहीत, कारण योगमार्ग जो आहे तो योगमार्ग हा शब्देविना बोलीजे म्हणतात अशा प्रकारचा आहे. त्याचा अभ्यास हा आपण सर्वजण करतो आहोतच, परंतु या समयाला, या शुभमंगल कार्याच्या वेळेला त्यांनी जे परमपूजनीय गुळवणी महाराजांचं जे ठेवलेलं होतं ते सामर्थ्य आपल्याला अनुभवाच्या दृष्टीनं आपण पुन्हा सकाळी ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे पूर्वाभ्यास म्हटलेला आहे. पूर्वाभ्यासाचा अर्थ आपण सर्वजण सुखाची इच्छा करतो, पण सुख कसं मिळू शकेल? तर सुख मिळण्याकरता यम लब्ध्वा चापरम लाभम मन्यते नाधिकम ततः यस्मिन् तुतेन दुःखेन गुरुणा विचाल्यते. समोराचा कुठल्याही प्रकारचा जरी आमच्यावर संकट आली तरी सगळी संकटं बाजूला होऊन ही जी योगविद्या आहे ती योगविद्या ही सर्व भारताला नाही, महाराजचं म्हणणं आहे सगळं जगाला उद्धारण करणारी ही शक्ती आहे. आणि तो भाग हा आपण थोडासा 5 मिनिटाच्या दृष्टीनं आपण एक नेहमीप्रमाणे की जो शरीर आणि मन यांच्याही बाहेर असलेला जो मूळ शक्तीचा स्रोत आहे, स्रोत म्हणजे कुठला? प्राणशक्ती हा सर्वांचा एकच स्रोत आहे. सकाळी सांगितल्याप्रमाणे सगळ्यांचा एकच स्रोत आहे. पाहू जाता एकदेव म्हणजे याचा अर्थ या ठिकाणी बसलेले ते सर्व चैतन्याच्या ज्या मूर्ती आहेत. कोणी म्हणा का हो तुम्ही आम्हाला चैतन्य मूर्ती कशा करता म्हणता, आमच्यामध्ये कितीतरी दोष आहेत. दोषांचा भाग या ठिकाणी विचार करायचा नाही, कारण दोष सगळे दीक्षेनंतर या मार्गाचं पदार्पण केल्यानंतर सगळे हळूहळू हळूहळू हळू सगळे परती साऱ्या अमंगल वृत्ती ज्या आहेत त्या हळूहळू नाहीशा झाल्याशिवाय कधी राहणार नाहीत. आणि अशा प्रकाराने हा जो सिद्धयोगाचा जो भाग आहे तो थोडासा पुन्हा त्यांचं स्मरण खरं जर करायचं असेल तर त्यांनी दिलेला हा जो मार्ग की ज्या वेळेला आपल्याला तर माहितीच आहे, दत्त महाराज बोलत असत पुष्कळ, परंतु न बोलताना सुद्धा अनेक गोष्टी त्यांना आपल्याला जे काही सांगितलेले आहे न बोलतानाही स्वतःच्या आचरणामधून जो काही त्यांनी आम्हाला धडा दिलेला आहे तो अनन्यसाधारण अशाच प्रकारचा आहे. आणि तो न बोलतानाही न बोले नाही जमणा शब्दाविना बोलीचा जो भाग आहे तो आपल्याला थोडासा प्रयत्न करायचा आहे. या दृष्टिकोनातून आपण सर्वजण 5 मिनिटाचा सिद्धयोगाचा जो काही भाग आहे तो आपण पुन्हा अनुभवूया की ज्यामुळे पुन्हा पुन्हा दत्त महाराज, त्याच्यापूर्वीच असलेले गुळवणी महाराज, त्यांच्यापूर्वी आमचे स्वामी महाराज, दोन्ही स्वामी महाराज, आणि आम्ही तर म्हणतोच की आमच्या या ठिकाणी हे पंचायतनच आहे. दत्तप्रभू एक, 2 स्वामी महाराज आणि 2 गुळवणी महाराज आणखी दत्त महाराज, हे जे पंचायतन आहे ते आम्हाला सर्व दृष्टीनं अत्यंत श्रेष्ठ प्रकारचं वाटतं. त्याचा एक भाग म्हणून आपण सर्वांनी 5 मिनिटाची साधना करूया की ज्यामुळे शरीर आणि मन याच्यापेक्षा देखील त्याला पायाभूत असलेलं जे काही सामर्थ्य आहे त्याचा अनुभव घेण्याच्या दृष्टीनं आपण सर्वजण कृपण करूया. कृपा करून 2 मिनिट डोळे मिटावेत. डोळे मिटता क्षणी प्राणशक्ती आपोआप सगळ्यांची, जगातली प्रत्येकाची प्राणशक्ती वर जाणार आहे. प्राणशक्ती वर गेल्यानंतर हळूहळू इतर जे काही श्रोत्रम चक्षु स्पर्शनम च रसनम घ्राणमेव च हे हळूहळू कार्य करण्याशी होतात. कारण काय, प्राणशक्ती वर गेलेली आहे, त्याला दुसरं काम नाही आहे, ती फक्त प्राणशक्तीचाच अभ्यास करण्याचं तिने ठरवलेलं आहे. आणि दुसरा भाग म्हणजे आपोआप होणारा, आपोआप आपल्याला माहिती असेल आपल्या गोष्टी, अनेक गोष्टी आपल्या जीवनामध्ये या आपोआप घडलेल्या आहेत. प्राण आहे, प्राण हे अमृत आहे, प्राण आहे म्हणून शरीर आहे, प्राण आहे म्हणून मनही आहे. दोन्हीला बाजूला सरकून जे चंचल गोष्टी आहे शरीर आणि मन, त्यांना बाजूला करून आपण फक्त ही साधना 5 मिनिटाची करणार आहोत. हा आपलं सगळ्यांना करायचा आहे, परंतु जगालाही जे निळ्या प्रकारचे भेद आपण जगामध्ये पाहतो आहोत, भेद कितीही जरी असले, स्त्री पुरुष, चांगला वाईट, सगळे भेद आहेतच, पण प्राणशक्ती स्त्री पुरुषामध्ये एकच आहे. कुणी कसाही जरी असला तरी प्राणशक्ती एकच आहे. म्हणून मूळ प्राणशक्तीचा भूतानामस्मी चेतना, सगळ्यांच्या भूतामध्ये एक समान अवयव म्हणता येईल त्याप्रमाणे समान अवयव हा जो आहे याचा अभ्यास सगळ्या जगाला करायला सांगा दृष्टीनं आपले प्रयोग चालू आहेत की ज्यामुळे सगळ्या जगाला एकत्र आणण्याच्या दृष्टीनं विश्व कुटुंब जे आहे आपलं, ते विश्व कुटुंब सिद्ध कसं करता येईल, हा जो भारतीय संस्कृतीचा जो काही एक पण भारतीय संस्कृतीचा घेतलेला आहे सगळ्या जगाला आम्ही हे देणारा एक मोठा अलंकार आहे. हा अलंकार सिद्ध करण्याच्या दृष्टीने आपण सर्वांनी प्रयत्न करूया आणि 16 मे रोजी अशा प्रकारचा एक प्रयोग आपण सर्व लोकांना सांगणार आहोत. 16 मेला सकाळी 6:05 6:26 पर्यंत म्हणजे 21 मिनिटं सर्व जगातल्या आपापल्या घड्याळाप्रमाणे लोकल टाईमप्रमाणे बसायचं आहे. कसं बसायचं आपण पाहिलं की शरीर ढिलं सुटलेलं आहे, हळूहळू प्राणशक्ती वर गेलेली आहे. मन जे आहे त्या मनाला सांगितलं तू प्राणशक्ती आहे म्हणून तुझं अस्तित्व आहे, प्राणशक्ती जर गेली तर मन राहील का हो? एका दृष्टीनं मनाचाही लय कसा करता येईल हा आपला जो मार्ग आहे. आणि अनेक लोक आपल्याला अनुभवाने सांगू शकतील की अशा प्रकारचा अनुभव ज्यावेळेला येतो त्यावेळेला शरीर जणू काही नाही आहे, मन हे सुद्धा विलीन झालेलं आहे आणि मी कोण आहे? फक्त प्राणशक्तीच आहे. हे अनुभवाने जयाचा स्वसंवेद्या जो भाग आहे तो स्वसंवेद्याचा भाग हा सर्वांना अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचे पूर्वी प्रयोग केलेले आहेत आणि ते अत्यंत सिद्ध झालेले आहेत. या दृष्टिकोनातून हा cheapest, simplest and highest असा आम्ही मार्ग म्हणतो. चीपेस्ट पैसे तर काय घेतले नाही आत्ता दाखवल्याप्रमाणे, सिम्पलेस्ट तुम्ही काही करायचंच नाही आहे, हा दुसरा भाग, आणि हायेस्ट मी म्हणून काय उपयोगी. भगवत पूज्यपाद शंकराचार्य या ठिकाणी सवर्ण म्हणतात की काही विचार न केला असताना विचार करता जी काही शक्ती त्यामध्ये जाईल ती शक्तीसुद्धा केवळ साठल्यामुळे आपलं आयुष्य वाढणारच आहे. कारण आपल्या योगशास्त्र दृष्टीनं हे जे अमृत आहे, प्राणरूपी अमृत आहे, ते वरच राहिल्या कारणाने आयुष्य आपलं निश्चितपणे वाढणार आहे. म्हणून सुषुम्ना ही काल भोगती म्हणून सांगितलेलं आहे, कालाला खाऊन टाकणारी आहे आणि आपलं त्यामध्ये आयुष्य वाढल्याशिवाय राहणार नाही. अशा दृष्टीनं हा एक सर्वांच्या करता, सर्व जगाकरता होणारा जो प्रयोग आहे त्या सर्वांनी आपण आपल्या सगळ्या लोकांना सांगायला हरकत नाही की ज्यामध्ये कुठल्या प्रकारचा पैशाचा खर्च नाही आणि सर्वश्रेष्ठ एष योगस्य परमोविधी म्हणून जे शंकराचार्यांनी सर्वांना कळण्याकरता म्हणून एक महत्त्वतत्व सांगितलेलं आहे त्याचा सर्वांनी विचार जरूर करावा. एवढं सांगून पुन्हा मी हे मुद्दाम एवढा कदा सांगितलं की याचा अभ्यास जेवढा आपण 5 मिनटं 10 मिनटं आणि लहानापासून मोठ्यापर्यंत, त्याला काय असं नाही की हा लहान मुलगा आहे, ज्याला असं कळतं ना की प्राणश्वासी चालू आहे तो याला करता पात्र आहे. वेगळी पात्रतेची काही आवश्यकता नाही. कारण ते एकदा लक्षात आलं की मागे सांगितल्याप्रमाणे ज्यावेळेला उत्तरबरे होतो त्यावेळेला 350-400 मुलं सगळी कुठली केजीतली की ज्यांना बाकी काही कळत नाही, पण ज्यावेळेला त्यांना असं सांगितले आपण पूजा करूया, कोणाची? दुसऱ्याची नाही, स्वतःची पूजा. अहो लक्षात घ्या, हा सुधीनाम आत्मपूजनम, स्वतःच्या पूजेचा आहे. कसे पूजेला काय साहित्य काय, शरीर बाजूला, मन बाजूला, कशाने करणार पूजा? आपोआप होणार अशा पूजा. ही पूजा करायची नाहीये, ही पूजा होणारी आहे. अशा प्रकारे त्या मुलांना ज्यावेळेला बसायला सांगितलं आणि डोळे मिटायला सांगितले आणि सांगितलं काय, आपला आपला होणारा जो हा आहे ना श्वास जो आहे ना, तो श्वासावर लक्ष ठेवा, तो देव आहे. तो देव काय करतो फक्त बघायचं, बाहेर जातो जाऊ द्या, आत येतो येऊ द्या, स्वतः काहीही नाही करायचा. डोळे मिटा, डोळे उघडा ज्यावेळेला सांगितले त्यावेळेला डोळे उघडे असेच वाटे ना. कारण काय, शब्दस्पर्श रूपरस गंध जे आहेत 5 विषय, ते सगळे बाजूला झाले आहेत. कारण ते बाजूला गेले, कारण काय, वर सगळी शक्ती वर जाऊन बसलेली आहे आपोआप. अशा प्रकारचा हा श्रेष्ठ मार्ग आहे, तो सर्वांना आपण करूया. आणि पृथ्वीतलावर पृथ्वी ही कशी आहे, पृथ्वी तर आम्ही म्हणतो की पृथ्वी हे सगळे एकच राज्य आहे. आमच्या दृष्टीनं पृथ्वी हे एकच राष्ट्र आहे. आपण रोज म्हणतो ना, रोज नुसतं म्हणून काय उपयोगी, जगाला कळवलं पाहिजे. त्याच्या बाउंड्रीज कुठल्या आहेत या पृथ्वीच्या? हे पृथ्वीचं राष्ट्र आहे, त्या बाजूटी कुठल्या आहेत, मर्यादा कुठल्या? समुद्रपर्यंताया एकराट, ज्या ज्या ठिकाणी समुद्र टेकतोय ना ती पहिली बाउंड्री. आणि मरुत परिवेष्टारो मरुतस्या वसर्गृहे, ज्या ज्या ठिकाणी वायू जाईल ना तो आमची दुसरी बाउंड्री. अशा प्रकारे सगळ्या जगाला एकत्र आणून त्याचं महत्त्व कुठलं एकच तत्व आहे, त्याचा तो प्राणतत्व की जे प्रत्येकाला मान्यच करावं लागणार आहे. अशा प्रकारचा हा जो जागतिक एक प्रकारचा विक्रम जगाला आपल्याला दाखवायचा आहे, त्या दृष्टीने आपण सर्वांनी प्रयत्न करूया आणि जगाला एकत्र आणून शांती देण्याचं जे कार्य आहे, मत्संथामधिगच्छति शांतीम निर्वाण ब्रह्मा मत्संस्थामधिगच्छति, अशा प्रकारचा हा मार्ग आपल्या सगळ्या दोघांना दाखवून सगळं जग जे आहे ते करता करता हा लोकनाथ पथ, लोकनाथ म्हणजे सर्वांचा लोकनाथ एकच आहे, प्राण हा सगळ्यांचा लोकनाथ आहे. लोकनाथ पथ हा सगळ्या जगाला आपण कळवणार आहोत. For the people, by the people and of the people, अशा प्रकारचा हा मार्ग आपण सर्व जगाला कळूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.